नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण चण्याची रस्सा भाजी म्हणजेच हरभऱ्याची रस्सा भाजी पाहणार आहोत. अतिशय टेस्टी व अतिशय चविष्ट अशी ही भाजी होते. रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे व ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला ढाबा स्टाईल भाजीची आठवण येईल हे मात्र नक्की. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. आता भाजी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी काळे चणे घेतलेले आहेत, म्हणजे हरभरे. दोनशे ग्राम हरभरे घेतले होते व रात्रभर पाण्यामध्ये भिजून घेतले व यानंतर याला कुकरच्या मी पाच शिट्ट्या दिलेल्या आहेत. हरभरा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता यानंतर याच्या वाटणाची तयारी करू. वाटणामध्ये इथं मी दोन मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत व कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर शक्यतो लोखंडी तवाच वापरा. कांदा आपला छान भाजून झाला आहे. आता यानंतर आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. तर इथं मी एक मोठा तुकडा खोबऱ्याचा घेतला होता, म्हणजे अंदाजे हे खोबरं वीस ते पंचवीस ग्राम असेल. आता यामध्ये थोडंसं तेल घालून याला छान गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला कच्चं ठेवायचं नाही, नाहीतर भाजीला कलर छान येणार नाही. आता कांदा आणि खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता यानंतर यामध्ये मी एक छोटा टोमॅटो घातला आहे पिकलेला. टोमॅटो आपल्याला पिकलेलाच घ्यायचा आहे व टोमॅटो आपल्याला छोटा मध्यम आकाराचाच घ्यायचा आहे. खूप मोठा टोमॅटो घालू नका, नाहीतर भाजी आंबट होण्याची शक्यता असते. आता हे छान आपण परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे आलं. आलं आपल्याला एक ते दीड इंच घ्यायचं आहे व यानंतर यामध्ये घातल्या आहेत सहा ते सात लसणाच्या पाकळ्या. लसूण पाकळ्या घातल्यानंतर यामध्ये घालायचे आहेत कोथिंबिरीची देठं व आपण शिजून घेतलेला हरभरा. आता हे थंड करून आपण छान वाटून घेणार आहोत. कढईमध्ये घेतला आहे मी अडीच चमचे तेल. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. जिरं घातल्यानंतर दोन दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत एक एक इंचाचे. यानंतर चार ते पाच लवंग, पाच ते सहा काळी मिरी व यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे तयार करून घेतलेलं वाटण. वाटण आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये वाटण मोठं राहता कामा नये, नाहीतर भाजीला दाटसरपणा येणार नाही. आता हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. चवीनुसार हिंग घालायचं आहे दोन ते तीन चिमूट. आता याला छान आपण परतून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत.
वाटण परतून झालं. यामध्ये घालायचे आहेत पावडर मसाले. पावडर मसाल्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा गरम मसाला, यानंतर दीड चमचा बेडगी मिरची, अर्धा चमचा हळद व दोन चमचे काळा मसाला. रोजच्या भाजीचा काळा मसाला घेतला आहे मी. आता हे मसाले या मसाल्यासोबत छान परतून घ्यायचे आहेत तेल सुटेपर्यंत. आता यामध्ये शिजून घेतलेल्या चण्याचं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे आपले पावडर मसाले करपणार नाही व ही स्टेप करायचीच आहे. पाणी घालून मसाला परतल्यानंतर तो छान परतला जातो व भाजीला छान चव येते. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतायचा आहे. यामध्ये मी घालते आहे कढीपत्त्याची पाने. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही वाटणामध्ये देखील घालू शकता. पानं थोडीशी आपल्याला तोडूनच घालायची आहेत. भाजीला वास छान येतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ जर तुम्ही हरभरा शिजवताना घातलेला असेल तर मसाल्यामध्ये बेतानेच घालायचं आहे. हरभरा शिजवताना मी अर्धा चमचा मीठ घातलं होतं, सांगायला विसरली. आता आपला मसाला छान परतून झाला आहे. पहा, याला तेल छान सुटलं आहे. मसाला परतून झाल्यानंतर शिजवलेला हरभरा यामध्ये घालायचा आहे. हरभऱ्यातलं पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही, ते सुद्धा या भाजीमध्ये ॲड करायचं आहे. आता याला छान ढवळून घेऊया व पाच ते सहा मिनिटं ही भाजी आपण उकळून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटणाचं पाणी राहिलं होतं ते ॲड केलेलं आहे. यामध्ये मी दोन ग्लास पाणी घातलं होतं. भाजी अजून पातळ हवी असेल तर यामध्ये अर्धा ग्लास पाणी तुम्ही ॲड करू शकता. भाजीला छान उकळी आलेली आहे. यावरती घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. वाटणामध्ये आपल्याला कोथिंबीरीची पानं जास्त घालायची नाही, नाहीतर भाजीला कलर हिरवट येतो व तरी देखील येत नाही. व वाटणामध्ये हरभरा आपल्याला एकच चमचा घालायचा आहे, त्यापेक्षा जास्त नाही, नाहीतर भाजीला तरी येणार नाही. तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. भाकरीसोबत जबरदस्त लागते. चुरून खा किंवा भातासोबत खा, चपातीसोबत खा. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.